Wardha जिल्ह्यात सोयाबीन पिकावर यलो मोजॅक, खोडकीड आणि इतर रोगांचा प्रचंड प्रादुर्भाव झालाय. यामुळे पवनार, कानगाव, गाडेगाव, चाणकी परिसरासह जिल्ह्यातील सत्तर टक्के शेतकऱ्यांच्या सोयाबीनची पिकं अक्षरशः उद्ध्वस्त झाली आहेत. शेतकरी हातात वाळलेली पिकं घेऊन थेट जिल्हाधिकारी आणि जिल्हा कृषी अधिकाऱ्यांच्या कार्यालयात दाखल झाले आहेत. यांचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रमोद पानबुडे यांनी.
यावर्षी निसर्गाने मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची हानी केली आहे. ज्यावेळेस सोयाबीनची लागवड झाली त्यानंतर मोठ्या प्रमाणात पाऊस आला, परत शेतकऱ्यांना दुबार पेरणी सोयाबीनची कराव्या लागल्या. नंतर दुबार पेरणी झाली, सोयाबीन लागली, त्याला क- फुलं आलेत आणि येलो मोजॅक नावाचा रोग सोयाबीन पिकावर आला आणि अक्षरशः जिल्ह्यातील सत्तर ते ऐंशी टक्के सोयाबीन पीक हे पूर्णपणे खराब झालं. संपूर्ण नेमका काय प्रकार आहे, सोयाबीनवर कशा पद्धतीचा प्रादुर्भाव झाला, यासाठी बोलण्यासाठी आपल्याकडे पवनारचे काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. अ, कशा पद्धतीचा हा रोग आला आहे, काय सांगा?
आम्ही पवनार येथील सगळे शेतकरी आहे. पवनार शिवारामध्ये जवळपास ऐंशी टक्के पिकावर चारकोल रॉड आणि येलो मोजॅक या रोगाचा, या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे. आणि उभी हिरवी जी पिकं होती, दहा पंधरा दिवसापूर्वी जे हिरवेगार रान दिसत होतं ते आता अक्षरशः वाळत आहे, वाळत असून सडत आहे. आणि म्हणूनच याची जाणीव प्रशासनाला व्हावी यासाठी आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना आमच्या वाळलेल्या सोयाबीनचे गुलदस्ते या ठिकाणी भेट देण्यासाठी व सोबतच निवेदन देऊन पंचनामे करून भरपाई देण्याची मागणी करण्याकरता आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय आणि कृषी अधीक्षक कार्यालयात धडक मोर्चा या ठिकाणी आणलेला आहे.
अ, नक्कीच एकीकडे सोयाबीनचं पीक तर दुसरीकडे कपाशीचं पीक, दोन्हीही पिकं म्हणजे प- खराब झालेले आहेत. एकीकडे पावसाने खराब झाले तर दुसरीकडे रोगाच्या प्रादुर्भावाने खराब झाले. आता शासन खरंच पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देईल का की फक्त कोरडे आश्वासन देईल, हेच बघणं महत्त्वाचे आहे. प्रमोद पानबुडे, जय महाराष्ट्र वृत्तवाहिनी, वर्धा.